नेर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्राच्या वतीने 6 जानेवारीला पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला Vidarbha प्रदेश अध्यक्ष विजय बुंदेला व संजय सावरकर यांनी पुष्पमाला अर्पण केली व नंतर यवतमाळवरून येणारे पाहुणे विजयकुमार बुंदेला, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ Vidarbha अध्यक्ष संजय सावरकर, Vidarbha सचिव व प्रेस संपादक व पत्रकार संघ मकसूद अली, मराठी संपादक जिल्हा उपाध्यक्ष प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ सुकांत वंजारी, SM news मुख्य संपादक जिल्हाध्यक्ष डिजिटल मीडिया असोसिएशन यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नंतर ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना मास्कचे वाटप करण्यात आले व नंतर अरुण राऊत यांच्या दिनदर्शिकेचे वाटप करण्यात आले. यावेळी Uday Kantode, Subhash Gaikwad, NU Dhande, advocate Salim Shah, Harshvardhan Tayde, Rahul Misale, Manoj Zopate, Wasim Mirza, Pramod Jadhav, Manish Lokhandwala, Vinod Rangari, Divyaran Ingole, Mohini Tigharkar, Sheetal Dhawade व अन्य पत्रकार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन लक्ष्मण वानखडे व सतीश उरकुडे यांनी केले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.